नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Pallavi's Home Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बघताय ना आपला आलू आणि पालकचा पराठा किती टमटमीत असा फुगलाय, मस्त असा तयार होतो. त्याचसोबत आपण हा पराठा मुलांना सकाळच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकतो. इतका छान असा होतो ना, अजिबात मऊ पडत नाही. तुम्हाला अजून खस्ता आवडत असेल तर थोडं तूप लावून जास्त भाजून घ्यायचा आणि मस्त असा आयरन रिच आपला नाश्ता किंवा संध्याकाळचा जेवण म्हणा किंवा टिफिन असा तयार होतो. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी अर्धी जुडी पालक घेतली. पालक बाजारातून आणल्यानंतर मिठाच्या पाण्यात साधारण पंधरा मिनटं बुडवून ठेवायचं. नंतर एका चाळणीवरती नितळत ठेवून घ्यायचं आणि शक्यतो कवळा पालक घ्यायचा. चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि आलं खिसून घेतला एक इंच. मस्त असं सगळं मिक्सरच्या भांड्यात घालायचं. पाणी न घालता आपल्याला याची फाईन अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. पाणी अजिबात घालायचं नाही, कारण पालकमध्ये भरपूर पाणी असतो. इथे मी गव्हाची कणिक घेतली, तुम्हाला जेवढी कणिक लागते तेवढी कणिक घ्यायची आहे. त्याच्यानंतर थोडं मीठ घालायचं. मीठ घालून झालं की तयार करून घेतलेली प्युरी घालायची आणि पहिले तयार केलेल्या प्युरीतच आपल्याला कणिक भिजवून घ्यायची, अजिबात पाणी घालायची घाई करायची नाही.
जर
तुम्हाला पराठा छान अजून खुसखुशीत आवडत असेल तर दोन चमचा बेसन पीठ सुद्धा घालून घेऊ शकता, म्हणजे छान असा होतो पराठा. आता बघा, मी आपण तयार केलेल्या प्युरीतच कणिक भिजवून घेतली. गरज पडली तर एका दोन चमचा पाणी तुम्ही इथे वापरू शकता, पण अजिबात गरज नाही. मस्त अशी कणिक भिजवून घेतली, वरनं थोडा पाण्याचा हात किंवा तेल लावून मस्त दहा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचे. त्याच्यासाठी इथे मी साधारण चार ते पाच मध्यम असे बटाटे उकळून घेतले. बटाटे जास्त ओव्हरकुक करायचं नाही, मस्त असे नव्वद टक्के उकळून घ्यायचे, जास्त पण उकळून घ्यायचं नाही, म्हणजे मऊसूत होईपर्यंत. अगदी जास्त बटाटा शिजला ना तर पराठे फुटतात आणि स्टफिंगसुद्धा चांगली तयार होत नाही. त्याच्यामुळे कमीत कमी पाणी घालून आपल्याला बटाटा उकळून घ्यायचा आहे. बटाटा आपण मॅशरनी किंवा हाताने मॅश करून घ्यायचा आहे. मॅश करून झाला की इथे मी भरपूर अशी मूठभर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. चवीपुरतं मीठ घालायचं, लाल तिखट आवडत असल्यास हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. इथे जिरे, बडीशेप आणि धन्याची भरडसुद्धा घातली. पिझ्झा सीझनिंग सगळे मसाले घालून झाले की सगळं एकजीव करून घ्यायचं. पिझ्झा सीझनिंग आणि चाट मसालासुद्धा आवर्जून घाला, म्हणजे आपला पराठा छान असा चटपटीत तयार होतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. तयार करून घेतलेले सगळे मसाले आता बटाट्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा, मस्त असं हाताने चुरून मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सगळीकडनं मसाला एकसारखा लागला जातो आणि ढाब्यासारखा आलूचा मसाला आपला घरच्या घरी तयार होतो. बघताय ना, मस्त असा मसाला तयार करून झालाय घट्टसर. हे सुद्धा बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपली कणिकसुद्धा छान मऊसूत तयार झालेली आहे.
मऊसूत अशी कणिक तयार झालेली आहे. नेहमी पराठा तयार करताना कणिक आणि तयार केलेलं सारण सेम असावं, म्हणजे कणिक जर पातळ असली तर आपल्याला पराठ्याचे सारणसुद्धा मऊच करून घ्यायचे, म्हणजे दोन्ही सम प्रमाणात असायला हवं. नाहीतर आपलं कणिक जास्त घट्ट झाली आणि सारण पातळ झालं तर पराठे फुटतात, त्याच्यामुळे दोन्ही सारखेच ठेवायचे आहे. आता आपण थोडंसं कोरडं पीठ लावून मस्त अशी छोटीशी पुरी लाटून घेतली. आता बघा भरपूर असा मी आलूचं सारण भरून घेते. अशा पद्धतीने भरून घेतलं ना तर भरपूर असं सारण भरलं जातं आणि पराठासुद्धा अजिबात फुटत नाही. मस्त असं भरून घेतलं. एक्स्ट्राची जी कणिक असते ती बाजूला चिटकून घेऊ शकता किंवा काढून घेतली तरी चालेल. बघा मस्त असं मी हाताने थोडं मोठं तयार करून घेतले. जेवढं शक्य होईल तेवढं कमी पीठ लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं. लाटत असताना तुम्ही कसंही लाटा, अजिबात फुटणार नाही. जर तुम्ही स्टफिंग आणि कणिक जर व्यवस्थित भिजून घेतली ना तर पराठा कुठूनही अजिबात फुटत नाही. हलक्या हाताने सगळ्या बाजूनी बघा मी अलगद असा पराठा लाटून घेतलाय आणि बघताय अजिबात फाटलेला नाही. एक सारखा जेवढा पातळ लाटता येईल तेवढा पातळ बघा मी पराठा लाटून घेतलाय. जास्तीचं पातळ लाटायचा नाही, जाडसर मस्त असा गुबगुबीत पराठा खायला छान लागतो. आता मंद आचेवरती पहिली भाजी भाजून घ्यायची आणि नंतर मोठ्या आचेवरती पराठा भरपूर असं साजूक तूप, तुम्हाला तेल आवडत असल्यास तेल लावू शकता, पण मी इथे तूप लावून मस्त असा खरपूस पराठा भाजून घेणार आहे. तूप लावल्याने पराठ्याला इतकी छान टेस्ट येते ना, किंवा तुम्ही बटरसुद्धा लावून घेऊ शकता. बघा दोन्ही बाजूनी मी पराठा छान असा कुरकुरीत आणि खस्ता भाजून घेतलाय, भरपूर असं तूप लावून, आणि रंगसुद्धा बघू शकताय काय मस्त आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सगळे पराठेसुद्धा भाजून घेणार आहोत. पहिले आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आणि नंतर मोठा गॅस करून अलटून पलटून भरपूर असं तूप लावून पराठा भाजून घ्यायचे. जर तुम्हाला थोडा मऊ पराठा आवडत असेल ना तर कमी भाजून घेतला तरी देखील चालेल, कारण डब्याला वगैरे देताना आपल्याला थोडा मऊच पराठा लागतो. ते हे पराठे मी मस्त असे नाश्त्यासाठी बनवलेले आहे, त्याच्यासाठी मी मस्त असे खस्ता आणि कुरकुरीत भाजून घेणार आहे भरपूर साजूक तूप लावून. मस्त असे पराठे तयार झालेले आहे. त्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त आंबट गोड दही तयार करूया, किंवा तुम्ही चटणीबरोबर सुद्धा हा पराठा खाऊ शकता किंवा लोणचं बरोबर सुद्धा खूप छान लागतो. दही घेतले मस्त असं फेटून, जिरा पावडर, धना पावडर, काळा मीठ घालायचं आणि लाल तिखट घालायचं, सगळं हे मिक्स करून घ्यायचं. आवडत असल्यास तुम्ही याच्यात कोथिंबीरसुद्धा घालून घेऊ शकता. मस्त असा फेटून घेतलं की याच्यासोबत दही खायला खूप छान लागते. तुम्ही चटणी, लोणचं किंवा कशाबरोबरही खाऊ शकता. पराठा हा असा जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतो, इतका मऊसूत राहतो ना. तुम्ही हा पराठा मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला सकाळच्या आणि रात्रीच्या जेवणाला सुद्धा असा पराठा बनवला ना खूप छान लागतो. त्याचसोबत आयरन रिच आहे, आपण याच्यात भरपूर पालक वापरला आहे. मुलं पालेभाजी खायला कंटाळा करत असेल ना तर असा पराठा तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या नवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.